येवला शहरातील जुनी जनता शाळा, जुनी नगरपालिका रोड परिसरात गांजा खरेदी विक्री होत असल्याची माहिती येवला शहर पोलिसांना मिळताच पोलिसांनी सापळा रचत धाड टाकली. यावेळी चार जणांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून दोन किलो गांजा हा हस्तगत केला. अधिक तपास येवला शहर पोलीस करत आहेत.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन. आज मंगळवार बाजार निमित्ताने पेट्रोलिंग करत असताना आम्हाला एक गोपनीय बातमी मिळाली. त्या बातमीच्या अनुषंगाने अ, छोटे जनता विद्यालय, थिएटर रोड, येवला या ठिकाणी अ, पंच, फोटोग्राफर, वजन काटा धारक आणि पोलीस स्टाफसह रेड केली असता त्या ठिकाणी आरोपी समीर संतोष जोशी, एकोणतीस वर्ष, राहणार नाशिक, सुनील बाळू खैरनार, वय एक्केचाळीस वर्ष, राहणार येवला, पियुष वाल्मिक खैरनार, वय पस्तीस वर्ष, राहणार येवला, संदीप दशरथ कट्यारे, वय एकतीस वर्ष, राहणार येवला हे गांजा सदृश्य मानवी मेंदूवर परिणाम करणारा पदार्थ खरेदी विक्रीचा व्यवहार करत असल्याची जी बातमी मिळाली होती, त्याप्रमाणे हे तिथं मिळून आले. त्यांच्याकडे साधारण दोन किलो दोनशे ग्राम गांजा अ, एकूण किंमत बावीस हजार रुपयाचा मिळून आलेला आहे आणि त्यांच्यावर एन डी पी एस कायद्याप्रमाणे पुढील कारवाई करण्यात येत आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रात जोरदार मान्सून आगमन झाले असून रत्नागिरी, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. मुंबईसह अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडत असून पुढील पाच दिवसातही चांगलाच पाऊस पडण्याची शक्यता आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले आहे. काही ठिकाणी महामार्गांवर वाहतूक व्यवस्थेत अडचणी निर्माण झाल्या असून मुंबईसह महाराष्ट्रात सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळत आहे. भारतीय हवामान विभागाने पुढील चोवीस तासांसाठी रत्नागिरी, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांसाठी ऑरेंज अलर्ट सांगितला आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक शिवसेनेत येत आहेत, कारण दिलेला शब्द पाळणे आणि जनतेच्या कामांना प्राधान्य देण्याचे काम शिवसेना करीत आहे. जनतेचे आशीर्वाद आणि वाढलेल्या बळाच्या जोरावर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारीला लागण्याचे आवाहनही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं असून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार आणि विकासांचं वारं घेऊन आम्ही पुढे चाललोय. अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना राज्याला विकासाच्या दिशेने नेण्याचे काम केले, त्याचबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना देखील राबवल्या आहेत. या राज्यातील मतदारांनी शिवसेनेवर विश्वास दाखवला, त्यामुळे ऐंशी जागा लढवून साठ जागांवर आम्ही विजय मिळवला आणि महायुतीने दोनशे बत्तीस जागा जिंकून ऐतिहासिक बहुमत मिळवले आहे, असे यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पुणे, चंद्रपूर, नंदुरबार आणि धाराशिव जिल्ह्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माजी नगरसेविकांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. त्यामुळे या चार जिल्ह्यात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला खिंडार पडल्याचे दिसून येत आहे. शिवसेना ठाकरे गटाने उरी, पठाणकोट, पुलवामा आणि पहलगाम हल्ल्यानंतर भाजपाने केलेल्या राजकारणाची कठोर टीका केली आहे. पहलगाम हल्ल्यातील बळींना न्याय मिळाला नसल्याचा आरोप करत त्यांनी ऑपरेशन सिंदूरला भावनिक राजकारण म्हटले आहे. उरी, पठाणकोट, पुलवामा आणि पहलगामचे दहशतवादी हल्ले हे मोदी काळात झाले असून या सर्व हल्ल्यांचे राजकारण करून भाजपाने मतं मागितली, पण जे हुतात्मा झाले त्यांना खरा न्याय कधीच मिळाला नाही, अशी टीका शिवसेना ठाकरे गटाने पंतप्रधान नरेंद्र मोदींवर केली आहे. ऑपरेशन सिंदूर हे केवळ एक भावनिक राजकारण असून पहलगाम हल्ल्यातील बळींच्या कुटुंबियांना अद्याप न्याय मिळालेला नाही, असा घणाघात ठाकरे गटाने केला आहे. ऐन पावसाळ्यात ठाणेकरांना जलसंकटाचा सामना करावा लागणार. ठाण्यात सलग दोन दिवस बारा तासांसाठी पाणी पुरवठा बंद करणार, तसेच अंधेरीतही पाणी पुरवठा बंद राहणार. ठाण्यासह राज्याच्या विविध भागात पाऊस पडत असल्यामुळे नागरिकांना त्रासाचा सामना करावा लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे. ठाणे महापालिका प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार बुधवारी अठरा जून आणि गुरुवारी एकोणीस जून रोजी ठाण्यात काही भागात बारा तासांसाठी पाणी पुरवठा बंद राहणार आहे. ठाणे महानगरपालिकेला स्टेम प्राधिकरणाकडून पाणी पुरवठा होतोय, मात्र काही अत्यावश्यक दुरुस्तींच्या कामामुळे बुधवारी म्हणजे आज सकाळी नऊ वाजल्यापासून ते गुरुवारी रात्री नऊ वाजेपर्यंत पाणी पुरवठा बंद राहणार आहे. आज अठरा जून रोजी देश विदेश राज्य पातळीवर राजकीय अदल्याबदल्या मला प्रवेशाचा फोन आला. एवढा ताफा घेऊन जाणे अवघड बाब असते. आता भाजप वरिष्ठ सांगतील ते करणार. महापालिका निवडणुकीत वरिष्ठ नेते आदेश देतील ते करणार. भाजपाच्या शंभरहून अधिक जागा निवडून येणार असं उद्धव ठाकरे गट सोडून भाजपात प्रवेश करणारे सुधाकर बडगुजर यांनी वक्तव्य केलं आहे. मुंबईच्या मातोश्री बाहेर एकनाथ शिंदे यांची जोरदार बॅनरबाजी करण्यात आली. मातोश्री बाहेर ठाकरेंचा एकच बॅनर पाहायला मिळत आहे, मात्र शिंदेंचे सर्वत्र बॅनर हा चर्चेचा विषय बनला आहे. शिवसेनेचा एकोणीस जून रोजी वर्धापन दिन असून या निमित्ताने शिवसेनेकडून संपूर्ण बांद्रा परिसरामध्ये जोरदार बॅनरबाजी करण्यात आली आहे. बॅनरच्या माध्यमातून शिवसेनेचे एक प्रकारे शक्ती प्रदर्शन सुरू असल्याची चर्चा यावेळी रंगत आहे. तसेच भगवा महाराष्ट्राचा, भगवा हिंदुत्वाचा, भगवा तसेच शिवसैनिकांचा असा आशय या बॅनरवर पाहायला मिळत आहे.
सोलापूर हैदराबाद महामार्गावर अंबिका हॉटेलजवळ कंटेनर आणि ट्रकचा भीषण अपघात झाला असून रोडवरून दुभाजक ओलांडताना कंटेनरने ॲसिडने भरलेल्या ट्रकला धडक दिली. मंगळवारी संध्याकाळी हा अपघात झाला असून अपघाताचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झाला आहे. या कंटेनर आणि ट्रकच्या भीषण अपघातात एक जण ठार झालाय तर एक जण जखमी झाला. सदर जखमींनी सोलापूरच्या शासकीय रुग्णालय उपचारांसाठी दाखल केले आहे. तसेच या अपघातामुळे सोलापूरहून हैदराबादला जाणारी वाहतूक काही काळासाठी खोळंबली होती. मुंबईतील कृत्रिम तलावांपैकी एक महत्त्वाचा तलाव असणारा पवई तलाव आज पहाटे सहाच्या सुमारास पूर्ण भरून वाहू लागला असून तलावाची पाचशे पंचेचाळीस कोटी लिटर एवढी जलधारणाची क्षमता आहे. मात्र हे पाणी पिण्यायोग्य नाही. हे पाणी औद्योगिक वापरासाठी आहे आणि आरे दुग्ध वसाहतीतील पिण्याव्यतिरिक्तच्या इतर कारणांसाठी याचा वापर केला जातो. तलावाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या गेल्या दोन वर्षात पावसामुळे हा तलाव भरून वाहत आहे. सद्यस्थितीत तलावाची पाणी पातळी एकशे पंच्याण्णव पूर्णांक दहा फूट इतकी वाढली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष तसेच युथ रिपब्लिकन पक्षाचा येवला जिल्ह्यात मेळावा पार पडला. यावेळी नाशिक ग्रामीण जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून नवीन कार्यकर्तेचा पक्ष प्रवेश घेत येवला तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक महाविकास आघाडी सोबत चर्चा झाली असता त्यांनी आम्हाला सन्मानाने जागा दिल्या, त्या जागा आम्ही लढू, अन्यथा स्वबळावर स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष स्थानिक स्वराज्य निवडणूक लढवेल असे वक्तव्य यावेळी पक्ष अध्यक्ष सागर संसारे तसेच जिल्हाध्यक्ष महेश पगारे यांनी मेळाव्याप्रसंगी केले आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.